हा का, हा आपल्या रानातील देशी लसूण कसं आहे बघा. कोडी बघा कशी अशा पेंड्या बांधायच्या देशी लसणाच्या. खाली पोत्यातून वतलाय, रानातून आणलाय. वास इतका सुटलाय घमघमाट लसणाचा. बघा अशा कोड्या असते ती. इलायती लसूण खाण्यापेक्षा आपला घरगुती लसूण चांगला बघा, कधी पण खायला. वास सुद्धा सुंदर येतो आणि भाजी कुठली केली तरी छान लागते.
जेवण स्वादिष्ट होतं.
बघा असा लसूण या अशा पेंड्या बांधायच्या चालल्यात बघा.
भाजी बिजी टाका. इलायची नाही आवडत तुम्हाला?
इलायती नाही खात आम्ही कधीच.
आता राहिलेच काय?
आमच्या घरी देशी मिळतो, त्यामुळे आम्ही देशीच.
सगळं आता इलायचीच झालंय.
देशी पावटा आहे आमच्याकडं, घेवडा आहे, वाटाणा आहे, मिरची पण आहे आमच्याकडे देशी.
नाही आता राहिले, संपलं.
आम्ही सगळं बी जपून ठेवतो बी, आणि परत तेच लावतो. त्यामुळं रोगराई होण्याचा काही प्रश्नच येत नाही ना. आपल्या घरचं आणि आपल्या शेतातलं खायचं.
ताज तवाना.
ताज.
तवाना.
कशा पेंड्या बांधल्यात, अशा पेंड्या बांधायच्या आणि वर जोडी ह्याची करायची, अजून एक ह्याला बांधायची आणि वर लटकावायची.
जोडी करायची.
वर्ष काय 2-3 वर्ष जातो आम्हाला लसूण. बघा किती आहे, इतका लसूण आहे. असा बांधायचा हा का.
तर असे काही किलोमीटर घेतली.